रामकृष्ण हरी माऊली. माझ्या आईने ज्ञानेश्वरी लिहायचा संकल्प केलेला आहे आणि तो आज माझ्या आईचा ज्ञानेश्वरी लिहिण्याचा संकल्प पूर्ण झालेला आहे. आज माऊलींचा समाधी सोहळा आहे. त्या समाधी सोहळ्याच्या निमित्ताने माझ्या आईने ज्ञानेश्वरी पूर्ण केलेली आहे. तर आईला माझ्या लिहिता पण येत नाही आणि वाचता पण येत नाही, तरी माझ्या आईने ज्ञानेश्वरी लिहून पूर्ण केलेली आहे. तर मी तुम्हाला सगळी ज्ञानेश्वरी दाखवते माझ्या आईचा. माझ्या आईने संकल्प केलेला आहे. ही माझी आई आहे राधाबाई माळी. माझ्या आईचं वय आहे 70 वर्ष. तिनं आता ह्या वयामध्ये ज्ञानेश्वरी लिहिण्याचा संकल्प केला आणि तो संकल्प तिने 1 वर्षामध्ये पूर्ण केला आहे. आणि तिने कशी ज्ञानेश्वरी लिहिली आहे पूर्ण म्हणजे तिनं इतकं छान अक्षर काढले की असं मला विश्वासच वाटत नाही आहे की हिने एवढं सुंदर लिहिले. श्लोक किती छान लिहिलेत. मी तुम्हाला पहिल्या अध्यायापासून दाखवते तिने कसं ज्ञानेश्वरी कंप्लीट केले. आज आम्ही समाधी सोहळ्यानिमित्त आम्ही तिच्या ग्रंथाचं पूजन केलेलं आहे आणि तिनं म्हणजे तिचा तो संकल्प जो आहे तो कसा पूर्ण झाला आहे हे आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. हा तिने पहिला अध्याय कंप्लीट केला आहे. तिला दररोज लिहिण्यासाठी दिवसातून तिला फक्त एक पान लिहायला व्हायचं पूर्ण. तिनं एक एक लाईन बघायची, काना मात्रा सगळं बघून करायची. हा तिचा पहिला अध्याय तिनं लिहिलेला आहे, श्लोक लिहिलेले आहेत. श्लोकला सगळं जसं आहे तसं तो संस्कृतचा श्लोक लिहिलेला आहे. तिचा पहिला अध्याय पूर्ण झालेला आहे. त्यानंतर दुसरा अध्यायाची पण तिनं सुरुवात केलेली आहे श्लोकांची. तुम्ही बघू शकता श्लोक कसे आहेत, तिचं लिहिण्याची पद्धत आणि प्रत्येक तिनं कुठलंही काहीही चुकवलेलं नाही आहे, ओव्या चुकवलेल्या नाही आहेत. सगळं एक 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 करून असं अक्षर ना असं एक एक आपलं हे बघून लिहिलेलं आहे. तिला चष्मा आहे. हा तिसरा अध्याय आहे. पूर्ण ज्ञानेश्वरी तिनं कंप्लीट केलेली आहे लिहून. प्रत्येक अध्याय लिहिताना तिच्या मनात तिला कधी अशी ओढ निर्माण व्हायची की तिनं कधी ज्ञानेश्वरी लिहायला बसेल असं तिला नेहमी वाटत राहायचं. ती 2-2, 3-3 तास बसायची ज्ञानेश्वरी लिहायचं. तिला आम्हाला वाटायचं की तिला कंटाळा कसा येत नाहीये लिहिताना, पण तिला वाटायचं की मी कधी सगळं आवरून पटपट ज्ञानेश्वरी लिहायला बसून. आणि तिला एवढा उत्साह होता लिहिण्यामध्ये. आम्हाला सुरुवातीला वाटलं होतं की हिला काही म्हणजे हे होतंय का नाही, करणं होतंय का नाही, हिचं कंप्लीट होतंय का नाही लिहून, असं आम्हाला वाटायचं. पण तिनं पूर्ण ज्ञानेश्वरी लिहून काढलेली आहे. तिचा तो संकल्प तिनं पूर्णत्वास नेलेला आहे. हा सातवा अध्याय आहे. तिच्या मनामध्ये एवढा उत्साह, हुरूप लिहिण्यामध्ये, जसं की लहान मुलांना सुद्धा एवढं हे नसते तेवढं तिला लहान तरुण असल्यासारखा तिचा उत्साह राहायचा ज्ञानेश्वरी लिहिण्याचा. नववा अध्याय आहे, हा दहावा आहे. पूर्ण पूर्ण लिहिलेला आहे तिनं. तिला किती जरी काम असेल तिच्या मागं तरी तिला ज्ञानेश्वरी लिहिण्यामध्ये कधीही कंटाळा वाटत नव्हता.
तिच्या वयाला बघून आणि तिच्या बसण्याची कॅपॅसिटीला बघून असं वाटायचं की हिला या वयामध्ये एवढा उत्साह आहे, त्याचंच आम्हाला खूप हे वाटायचं, म्हणजे कौतुक वाटायचं आम्हाला तिचं. तिला अभंग, गवळण, जे आपले पुराण आहेत, प्रत्येक पुराण तिला ऐकायला आवडते, लावायला आवडते. हरिविजा, काशीखंड, ती कुठलेही पुराण लावून दर श्रावण महिन्यामध्ये ती कंप्लीट करत असते. दरवेळेस नवीन नवीन वाचायचं, ग्रंथ लावायचा, तो ऐकायचा. तिचे असे वेगवेगळे छंद आहेत. तिला वेगवेगळे हे पण बघायला आवडतात, तीर्थस्थळे फिरायला पण खूप आवडतं तिला. असं तिनं पूर्ण ग्रंथ लिहून कंप्लीट केलेला आहे. असं मला तिच्या अक्षराकडे बघताना सुद्धा इतकं तिचं कौतुक वाटते, खूप कौतुक वाटते मला. अध्याय आहे हा 17वा कंप्लीट झालेला आहे. जवळपास तिच्या ज्ञानेश्वरी कंप्लीट होत आलेली आहे. आता 18वा अध्याय राहिलेला आहे. तिची पूर्ण म्हणजे आम्ही सुरुवातीला असं तिचं पूर्ण भरलेलं आहे. आता हे तिनं परत दुसऱ्यामध्ये केलेलं आहे. एवढं पुरेल असं आम्हाला वाटलेलं, पण तिनं परत ह्या दुसऱ्यामध्ये ह्याच्यामध्ये लिहायला चालू केलेलं आहे. आणि इथं तिचा ह्या 18वा अध्याय आहे. आता ज्ञानेश्वरी तिची कंप्लीट होत आलेली आहे. आता 18वा अध्याय चालू झालेला आहे. ही पूर्णत्वास तिची झालेली आहे ज्ञानेश्वरी पूर्ण लिहून. हे तिचं हँडरायटिंग आहे, अक्षर लिहिण्याची पद्धत आहे तिची. इतकं वेळ जरी लागला तरी तिनं सुंदरच काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. तिच्या वयाच्या मानाने तिने खूप सुंदरच लिहिलेलं आहे. हे श्लोक आहेत. जसा म्हणजे ज्ञानेश्वरीमध्ये जसा श्लोक आहे तसाच तिनं श्लोक पण लिहिलेला आहे. ओव्या, ओव्याचे क्रमांक, प्रत्येक ओवी संपल्यानंतर लाईन, डॉट, ओवी नंबर, सगळं खूप म्हणजे व्यवस्थित तिनं हे केलेलं आहे. म्हणजे असं इथं तिची ज्ञानेश्वरी कंप्लीट झालेली आहे. तर असं तिच्या उत्साहाला बघून असं वाटतं की आपल्यालाही काहीतरी करण्याचं, तिच्याकडे बघून असं आपल्याला एक प्रेरणा मिळते की आपणही काहीतरी केलं पाहिजे. ही एवढं करतीये तर आपणही काहीतरी केलं पाहिजे, अध्यात्माकडं वळलं पाहिजे. तिनंच आम्हाला अध्यात्माकडं वळवलेलं आहे.
आळंदीला जाऊन.
हां, म्हण.
ज्ञानेश्वरी.
चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू, ज्ञानेश्वर डोळा पाहू, ज्ञानेश्वर डोळा पाहू. होती संताची या भेटी, सांगू सुखाची या गोष्टी, सांगू सुखाची या गोष्टी, सांगू सुखाची या गोष्टी. ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर मुखी म्हणता चुकतील फेर, मुखी म्हणता चुकतील फेर, मुखी म्हणता चुकतील फेर. होती संताची या भेटी, सांगू सुखाची या गोष्टी, सांगू सुखाची या गोष्टी, सांगू सुखाची या गोष्टी. जन्म नाही रे अनेक अनेक, जन्म नाही रे अनेक अनेक. तुका म्हणे माझी भाक, तुका म्हणे माझी भाक. होती संताची या भेटी भेटी, होती संताची या भेटी भेटी, होती संताची या भेटी भेटी. सांगू सुखाची या गोष्टी, सांगू सुखाची या गोष्टी. होती संताची या भेटी भेटी, होती संताची या भेटी भेटी.
बाई, आता तुला कसं वाटलं ज्ञानेश्वरी लिहिताना? तू सगळ्या श्रोत्यांना सांग की तुला काय वाटलं लिहित असताना.
लय आनंद वाटला.
हां.
रोज वाटायचं की दररोज लिहावं आपल्याला ज्ञानेश्वरी, लिहायला यावं.
हां.
मनाला शांती वाटायची.
हां.
ज्ञानेश्वरी लिहावं वाटायचं.
हां.
असं दररोज कधी मला टाईम मिळेल, लवकर माझं काम होईल, मी लवकर ज्ञानेश्वरी लिहायला बसन, असं वाटायचं माझं.
हां. हां. हं. तुला आळंदीला गेल्यावर कसं वाटलं ते?
छान वाटलं आळंदीला गेल्यावर, आनंद आनंद झाला. आळंदीला गेले.
तुझी ज्ञानेश्वरी कंप्लीट झाल्यावर कसं वाटलं तुला?
छान वाटलं, आनंद वाटला.
हं, हं.
पंढरपूरला गेले, आळंदीला गेले, देहूला गेले, छान आनंद वाटला.
हं. हं.
छान वाटलं मला.
हं.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली.
माझ्या आईने ज्ञानेश्वरी लिहायचा संकल्प केलेला आहे आणि तो पूर्णत्वास नेलेला आहे. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोणी मज द्यावे पसाय दानही. जे खळांचे व्यंकटे सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो, मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांचिल तो ते लाभो, प्राणी जात वर्षत सकळ मंडळी, ईश्वर निष्ठांची मांडियाळी, अन्वर्त भूमंडळी भेट तू या मुठा. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अरुणव पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन, मातंड जे तापहीन, ते सर्वही सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणी तिन्ही लोकी, भजी जो आदि पुरखी अखंडित. आणि ग्रंथोपजविये विशेषी लोकीये, द्रष्टा द्रष्ट विजये होवावे जे. एथ म्हणे श्री विश्वेश्वरा हो, हा होईल दान पसाओ, येणे वरे ज्ञानदेवो सुखया झाला, सुखया झाला, सुखया झाला.